नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण भरपूर लेयर्स असणारी आणि तितकीच कुरकुरीत असणारी अळूवडी बनवणार आहोत. विशेष म्हणजे ही वडी अजिबात तेलकट होत नाही, त्यासाठी काही खास टिप्स मी यामध्ये सांगितलेली आहे. तसेच बऱ्याच जणांचे अळूवडी तेलामध्ये तळताना ती सुटली जाते, तर ती सुटू नये यासाठी रोल कसा बनवावा याची सुद्धा खास पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यामुळे तुमची अगदी भरपूर अशी पदर असणारी क्रिस्पी अशी अळूवडी बनवून तयार होते. चला तर मग आपण वेळ न घालवता एकदम कुरकुरीत आणि एकदम खमंग एकदम चविष्ट अशी अळूवडी बनवूयात.
अळूवडीसाठी लागणारं वाटण बनवूयात. त्यासाठी ते मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच इथे 15 ते 20 इतक्या लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर पाव चमचा इथे आपण ओवा घालायचा आहे. तसेच पाव चमचा मी इथे जिरे सुद्धा घातलेले आहेत. ओवा आणि जिऱ्यामुळे या वडीला अगदी खमंगपणा येतो. हे मिक्सरमध्ये पाणी न घालता अगदी चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता त्याला मी अगदी बारीक असं करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक मोठा बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये आपण 1.5 वाटी इतकं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी हिरा बेसन वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच इथे पाव चमचा मी धने पावडर घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा इथे हळद सुद्धा घालायची आहे. तसेच इथे पाव चमचा आपण हिंग घालायचा आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा लाल मिरची पावडर सुद्धा घातलेली आहे. त्यानंतर इथे तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने या पिठामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत अळूवडीसाठी लागणारं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर इथे पाणी घालताना एकदम जास्त पाणी घालायचं नाही, बघत बघत थोडं थोडं पाणी घालायचं आहे, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर इथे तुम्ही बघू शकता मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तर इथे आपलं अळूवडीसाठी लागणारं पीठ अगदी व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी मी इतपत ठेवलेली आहे. त्यानंतर इकडे मी 10 अळूची पानं स्वच्छ अशी पाण्याने धुवून आणि कॉटनच्या कपड्याने पुसून सुद्धा घेतलेली आहेत. तर तुम्ही ते बघू शकता ही अळूची पानं अगदी मोठी आहेत, त्यामुळे याच्या शिरा थोड्याशा जाड आहेत. त्यामुळे आपण याला बेलण्याच्या साह्याने थोडंसं लाटून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, या शिरा थोड्याशा मऊ पडतात, त्यामुळे आपण जेव्हा याचा रोल बनवणार आहोत तो रोल अगदी सहजपणे बनला जातो आणि अळूवडी आपली अजिबात सुटत सुद्धा नाही. तुमची जर पानं कोवळी असतील तर लाटण्याची गरज नाही. अगदी याच पद्धतीने मी सर्व पानं लाटून घेतलेली आहेत. त्यानंतर त्यातील एक पान घ्यायचं आहे आणि त्याला पालथं ठेवायचं आहे आणि त्याच्या उलट्या बाजूनी आपण हे पीठ लावून घ्यायचं आहे.
तर आज आपण अगदी कुरकुरीत होणारी अळूवडी बनवणार आहोत, त्यामुळे यावरती अगदी पातळ असा पिठाचा लेअर द्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मी सर्व बाजूनी असं पीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरं पान त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे आणि त्यावरती थोडंसं हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती सुद्धा अगदी एकसारखा असा पिठाचा आपण लेअर द्यायचा आहे. तर तुमच्या भागामध्ये ही अळूवडी कशी करतात हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. या अगोदर सुद्धा आपल्या चॅनेलवरती मी फोडणीची अळूवडी याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर इथे तिसरं पान सुद्धा मी या पद्धतीने लावून घेतलेलं आहे. तर आज आपण अगदी 5 पानांचा रोल बनवणार आहोत. त्यानंतर यावरती चौथं पान, त्यावरती सुद्धा सर्व बाजूनी असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता इथे 4 पान आपली लावून झालेली आहेत. त्यानंतर यावरती आपण पाचवं पान ठेवूयात आणि त्यावरती सुद्धा अगदी एकसारखं असं हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही रोल कसा बनवणार आहे किंवा त्याची साईज किती ठेवणार आहे किंवा तुम्हाला याचे लेयर्स किती हवे आहेत यावरती तुम्ही पानं अशी एकावर एक लावू शकता. फक्त लावत असताना ते फक्त एकमेकांच्या विरुद्ध दिशेने लावायचे आहेत. तर इथे अगदी 5 पानं आपली पीठ लावून झालेली आहेत, त्यावरती एकसारखा असा पिठाचा लेअर मी लावलेला आहे. आता आपण याचा रोल करून घेऊया. सुरुवातीला बाजूच्या 2 कडा मी थोड्याशा दाबून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हा रोल अगदी व्यवस्थित असा दाबून थोडासा व्यवस्थित असा आपण याला रोल करून घेतलेला आहे. तर इथे आपला अळूचा अगदी परफेक्ट असा रोल बनवून झालेला आहे. अगदी याच पद्धतीने दुसरी सुद्धा 5 पानं आहेत, त्याला सुद्धा मी पीठ लावून घेतलेला आहे आणि त्याचा सुद्धा रोल याच पद्धतीने आपण बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सहजपणे हा रोल बनला जात आहे, कारण याच्या शिरा सुद्धा आपण लाटून घेतलेल्या आहेत आणि याला दोन्ही बाजूने असं व्यवस्थित हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. इथे दुसरा सुद्धा रोल अगदी चांगल्या प्रकारे बनला गेलेला आहे. त्यानंतर इकडे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे हा रोल खाली चिटकत नाही. तर इथे आपण तयार करून घेतलेला पहिला रोल ठेवूयात. त्यानंतर इथे तयार करून घेतलेला दुसरा सुद्धा रोल ठेवायचा आहे. फक्त इथे एक काळजी घ्यायची आहे, दोन्ही रोल ठेवत असताना त्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण जेव्हा ही अळूवडी आपण उकडणार आहोत किंवा वाफवणार आहोत तेव्हा ती फुगली जाते, त्यामुळे त्या दोन्हींच्या मध्ये थोडासा स्पेस मी ठेवलेला आहे. आता इकडे मी इडली पत्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर पाणी अगदी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे आणि त्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यावरती आपण ही चाळणी ठेवून देऊयात आणि त्यानंतर यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 20 मिनिटांकरता याला आपण वाफवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवायची आहे.
त्यानंतर 20 मिनिटांनंतर आपण याचं झाकण काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता हे रोल अगदी व्यवस्थित असे फुगले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये चाकू घालून बघूयात. चाकू अगदी क्लीन असा निघलेला आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट असं हे रोल उकडले गेलेले आहेत. आता आपण यातील चाळणी काढून घेऊयात आणि याला थंड करण्यासाठी असंच ठेवून देऊयात. अगदी काही मिनिटांनंतरच ही चाळणी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि यातील रोल सुद्धा व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता आपण याचे बारीक बारीक अशा वड्या कट करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता मी या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घेत आहे. आज आपण अगदी कुरकुरीत होणारी अळूवडी बनवणार आहोत, त्यासाठी मी या आकारामध्ये या वड्या कट करून घेणार आहे. तर अगदी एकसारख्या अशा सर्व वड्या मी कट केलेल्या आहेत. आता याला दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. अगदी याच पद्धतीने आपण दुसऱ्या रोलच्या सुद्धा ह्या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सर्व वड्या अशा कट करून झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता अगदी एकसारख्या अशा या वड्या बनल्या गेलेल्या आहेत. त्याला भरपूर असे लेअर सुद्धा आलेले आहेत आणि कलर सुद्धा अगदी मस्त असा आलेला आहे. आता आपण या वड्या तळून घेणार आहोत.
आता या वड्या आपण तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये पुरेसं तेल घालायचं आहे. तेल सुद्धा आपण मध्यम आचेवरती गरम करून घेणार आहोत. इथे तेल आपलं हलकसं गरम झालं की त्यामध्ये आपण या बनवून घेतलेल्या अळूवड्या टाकायच्या आहेत आणि याला मध्यम गॅसवरती अगदी 3 ते 4 मिनिटांकरता सतत हलवत आपण या वड्या अगदी व्यवस्थित अशा तळून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता मी गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवलेली आहे. इथे अळूवडी तळत असताना गॅसची फ्लेम कमीही ठेवायची नाही किंवा एकदम जास्त सुद्धा ठेवायची नाही. जर कमी गॅसची फ्लेम ठेवली तर ते जास्त तेलकट होतात आणि तुम्ही जर एकदम जास्त मोठा गॅस ठेवला तर अळूवडी करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम गॅसवरती सतत हलवत ही अळूवडी आपण अगदी व्यवस्थित अशी तळून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटांनंतर याला मस्त असा कलर आलेला आहे आणि सर्व बाजूनी अगदी एकसारख्या अशा या वड्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर आज आपण अगदी 2 ते 3 बॅचमध्ये या वड्या तळून घेणार आहोत. तर इथे ही आपली अळूवडी अगदी व्यवस्थित अशी तळून झालेली आहे. आता आपण याला दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता त्याला अजिबात तेल सुद्धा राहिलेलं नाही, अगदी व्यवस्थित अशा या तळल्या गेलेल्या आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सुद्धा सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत.
इथे आपल्या सर्व अळूवड्या तळून झालेल्या आहे. अगदी एकसारख्या कलरवरती सर्व तळल्या गेलेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता त्याला अगदी मस्त असे लेअर सुद्धा सुटलेले आहेत. अजिबात अळूवडी आपली सुटली गेलेली नाही. एकदम मस्त आणि एकदम कुरकुरीत अशी ही अळूवडी बनली गेलेली आहे. यातील एक वडी तुम्हाला मी दाखवते, ते अगदी क्रिस्पी झालेली आहे. आता याला आपण थोडंसं फोडून बघूयात. तर इथे बघू शकता अगदी कुरकुरीत अशी एकदम कुडुम कुडुम आवाज येत आहे. अगदी याच पद्धतीने बाकीच्या सर्व सुद्धा वड्या अगदी कुरकुरीत अशा बनल्या गेलेल्या आहेत. विशेष म्हणजे ही अळूवडी अजिबात तेलकट बनली नाही. तुम्हाला इथे माझ्या हाताला अजिबात तेल सुद्धा दिसत नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की वडी बनवून बघा, अगदी क्रिस्पी बनते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या घरगुती एकदम खमंग आणि छान अशा रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.